काळजी घ्या दोघांची तयारी करा स्वागताची आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी प्रणव सर्जिकल हॉस्पिटल पंढरपूर माता व बालकांचे उपचार डॉक्टर गवळी स्त्री रोग व प्रसूतशास्त्र तज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी तेही एकाच्छता खाली वेधणारही प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद म्हणजेच प्रणव मॅटरनिटी सर्जिकल हॉस्पिटल मध्ये चोवीस तास डिलेवरीचे सोय गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया गर्भ पिशवी व स्तणाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया वैद्यकीय गर्भपाताची सोय गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध सेवा तुमची तुमच्या बाळाची नियमित आरोग्य तपासणी करा नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या प्रणव मॅटर सर्जिकल के जुना हॉस्पिटल जयंतीनिमित्त विद्यापीठामध्ये कार्यक्रम पार पडला चंद्रकांत दास देखील त्या ठिकाणी उपस्थित होते मोहिते पाटील होते कसा होता एकूण कार्यक्रम काय अहिल्या देवींची तीनशे मी जयंती साजरी कर होत असताना विद्यापीठानं काही उपक्रम घेतलेले होते, चा चा होते। त्या उपक्रमाच्या अनुषंगानं विद्यापीठानं जयंतीचा कार्यक्रमासाठी आम्हाला निमंत्रित केले होते त्यामध्ये बरेचसेच विषय की विद्यापीठामध्ये राजमाता देवींचं एक खूप मोठं स्मारक आपण करतो आणि त्या स्मारकचं काम गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे आता ते वेळेत पूर्ण व्हावं आणि त्याची टाईमलाईन असावी अशा पद्धतीनं सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि साधारण येणाऱ्या पंधरा जुलैला ते काम कम्प्लीट झालं पाहिजे अशा पद्धतीने सूचना दिल्या तसं कमिटमेंट पण आहे त्या अनुषंगाने विद्यापीठाच्या काही रस्त्याचे विषय आहेत त्या जो एक कच्चा रस्ता होता तो तर आपण डिबिसनं करतो पण मुख्य जो विषय आहे त्यांचा की हायवेपासून तो रस्ता त्या स्मारकापर्यंत झाला पाहिजे आणि त्याचा जागेचा एक विषय आहे फॉरेस्ट आणि विद्यापीठाचा एक विषय आहे तोही विषय महत्त्वाचा दोन चार पाच विषय महत्त्वाचे आहेत त्या संदर्भात शासन स्तरावर काय निर्णय घ्यायला लागतील तेव्हा संदर्भातला विषय होतो कृषी मंत्री माणिकराव कोकाट यांनी असं म्हणलं आहे की कृषी खतं म्हणजे उसाडगावची पाटील की असं ते म्हणत आहे ते काय खुश नाही येतात कृषी पदावर किंवा एखाद्या मंत्र्याला अशा पद्धतीचं वक्तव्य करणार त्यांनी त्यांनी काय म्हटलं आहे हे मला माहिती नाही पण हा देश कृषीप्रधान आहे आणि क या देशातला शेतकरी आमच्या दृष्टीनंच सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि आज शेतीप्रधान देशामध्ये शेतकरी आणि त्या अनुषंगानं असलेले पूरक उद्योग हे सगळंच या देशासाठी आणि जीवनासाठी गरजेचा विषय आहे त्यामुळे शेतकरी बळीराजा भक्कम असला पाहिजे आणि त्यासाठी राज्याचं कृषी खातंही भक्कम असलं पाहिजे आणि कृषी मंत्र्यांनी त्या पद्धतीनं भूमिका घेतली पाहिजे मोहिते पाटील जे आहेत त्यांनी मागच्या लोकसभा असेल विधानसभा असेल त्यावेळेस पक्षविरोधी भूमिका घेतलेली होती त्यांनी काम केलेलं होतं त्या संदर्भात पक्षांना देखील त्यांना नोटीस दिलेली होती मात्र अद्याप त्यांच्याबद्दल निर्णय झालेला दिसत नाही आहे प्रत्येक ठिकाणी भाजपच्या कार्यक्रमामध्ये ते असतात त्यांच्यावरती काही निर्णय होणार आहे का नाही कारण तुम्ही जेव्हा पालकमंत्रीपदाची सूत्र हातात घेतली होती तेव्हा तुम्ही असं म्हणाला होता की आगे आगे देखील होत आहे क्या मात्र आत्ताचा जो कार्यक्रम झाला त्यावेळेस तब भी बोला आहे मी अभि बी बोलू आगे आगे देखो होत आहे क्या अभी आता जो कार्यक्रम झाला तो पक्षाचा कार्यक्रम नव्हता आता जो कार्यक्रम झाला तो विद्यापीठाचा होता आणि त्यामध्ये कुणी यावं ह्याच्याविषयी अभिनंदन नाही घालू शकत पण मला वाटतं आपण बघताय मी आल्यापासून कोण कोण दिसतंय सोबत ते आता तुम्हाला जाताना सुद्धा तुम्हाला सांगून जात आहेत कधी काही एक वेगळंच साम्राज्य मोहिते पाटलांचं या ठिकाणी आता पुण्याच्या साम्राज्याविषयी मला बोलायचं की मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पक्षानं जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आपण पार पाडतो आहे आणि इथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घ्यावी म्हणून पालकमंत्री म्हणून मी काम करतो कोण कानात बोललं कोण कुठं बोललो याचा परिणाम काय अधिकचा होत नाही आहे आम्हाला जे काय पाहिजे आणि जनतेला काय पाहिजे हे आमच्या कानात व्यवस्थित आहे आणि त्या अनुषंगाने काम चालू आहे प्रताप सरनाईक असं म्हणतायत की